राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिकट असल्याचा आरोप माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी मुख्यमंत्र्यांवर केला आहे. त्याचबरोबर महानगरपालिका निवडणुकीत मिळालेलं यश म्हणजे तात्पुरती आलेली सूज आहे, अशी बोचरी टीकाही सतेज पाटील यांनी मुख्यमंत्र्यांवरती केली आहे. माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी मुख्यमंत्र्यांवरती बोचरी टीका केली आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिकट आहे, त्यामुळं गृह खातं हे स्वतंत्र असल्याशिवाय कंट्रोल ठेवता येणार नाही. त्यामुळं स्वतंत्र गृहखात्याची आवश्यकता असल्याचं मत माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांनी सांगलीत व्यक्त केलं. सांगलीचे काँग्रेस नेते दिवंगत मदनभाऊ पाटील यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमानंतर सतेज पाटील बोलत होते. राज्यात दोन वर्षात मोर्चे, आंदोलनं वाढली आहेत, त्यामुळे सर्वच घटक सरकारविरोधात आपला रोष व्यक्त करतायत. त्यामुळे हे सर्व पाहता राज्याला गृहखातं स्वतंत्र असलं पाहिजे. कायदा आणि सुव्यवस्था राखायची असेल तर गृहखातं वेगळं करण्याची मागणीही सतेज पाटील यांनी केली आहे. राज्यात नगरपालिका निवडणुकीत भाजपची सरशी हा फक्त एक सूज आहे. यामध्ये विजय मिळवलेले बहुतांश उमेदवार हे काँग्रेस राष्ट्रवादीमधून आयात केलेले आहेत. अशा आयात उमेदवारांवर भाजपनं निवडणुका जिंकला असल्या तरी काँग्रेसची स्थिती उत्तम आहे, मात्र आम्हाला अजून थोडं पळावं लागेल, असंही माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी स्पष्ट केलं.